बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी. तुम्हाला जायचं होतं तिकडं, पण वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही? तुम्ही का नाही गेला हा सवाल आहे माझा. तुम्ही का गेला नाही? किंवा फक्त बोलतात कोरड का? धनुभाऊ, तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाच्या, अरे गोपीनाथ मुंडे कोण? गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला. मुंबईतलं गँगवार कुणी जर बंद केलं असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं. गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं. तो अनुभव वेगळा आहे, तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळं आहे. तुम्हाला चांगले मोठाले आणि जे माणसं चांगले आहेत पंकुताई, तुम्हाला माणसं जमत नाही. तुम्हाला असे पाहिजे जी हुजूर जी. आमची अवलाद जी हुजूर करणारे नाही. आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे. तुमच्या पुढे जी हुजूर करणार नाही, आजपर्यंत केला नाही आणि उद्या बी कवाच करणार नाही. भले राजकारणात बाजूला जाऊ, परंतु पंकुताई तुम्ही जसं यायला पाहिजे होतं तुम्ही आला नाही, चुकलात. याचं उत्तर द्या. काय असं देऊ वाटलं तर द्या, नाही तर अपेक्षा बी नाही. नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून? किमान तुमच्याकडून अपेक्षा होती पण ते नाही. तीनशे टिप्पर वाळूचे, चारशे पाचशे टिप्पर फुकाट राखेचे. मी माहिती घेतली, राख कस काय उचले ते? ते म्हणले डायरेक्ट पिस्तूल घेऊन येतो. अधिकारी म्हणतो इथं राख भरू नका, गोली मारी ढिसक्याव. अशा प्रकारची भाषा, ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती. काय करीन चार लोक, काय करतील? पन्नास एक लोक जर बंगाट होऊन पिस्तूल हे घेऊन, ए राख म्हणजे आमचीच आहे. एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात.
खाली घ्या, नाही तर मग मागं उभा राहा.
त्याचं उत्तर काय?
दिसेना ना आम्हाला तुमच्या हातामुळे, आम्ही उन्हातच उभे आहेत.
मग पंकुताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या, तुम्ही का बंद केल्या नाही?
आम्हाला हाता नका हा, मग तुम्ही खाली
त्याचं कारण आहे की हे धनुभाऊंचं घर वर आहे, पंकुताईंचं घर खाली.
मग काय करत आम्हाला खा काय म्हणणं तुमचं?
खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात.
आम्ही का माणसं नाहीत का? पत्रकार म्हणजे आम्ही का माणसं नाही?
आणि भाऊ पंकूताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं, तुम्हाला मेळच नाही लागला. सगळे झंटा फंटा ॲटम उधर है. हा सगळा झंटा फंटा ॲटम कोण सांभाळीत होता? आका. याला नाव घेत हे तुम्ही आमदारकी सुद्धा मी नाही म्हणलं, पंकजा ताई म्हणल्यात भाड्याने दिली म्हणजे मंत्रीपद. मी तर आत्ता म्हणतोय, त्या स्वतः म्हणल्यात भगवान भक्ती गडावर स्वतः म्हणल्यात भाड्याने दिलंय म्हणले मंत्रीपद. यांनी नुसतं डीपीडीसीच भाड्याने नाही दिली, पालकमंत्रीपदच भाड्याने नाही दिलं, राज्याचं हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने दिलं. मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिल्यावर हे आपलं ऊस तोडीशी संबंध आहे, ते याच काय घ्यायचं म्हणते, ऊस तोडायचं. हार्वेस्टर, त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची, चाळीस लाखाची, चार हजारात आलो. आयला आजकाल आमचं बी कवा बाबा सटाकले एवढीच होत. त्यातल्या त्यात दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं. मी आजपर्यंत कोणाचंच प्रेशर नाही ठेवलं, पण ओलिस प्रेशर येत. हे घेणार का कुठं माग काय बघ. माझं म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिक कराडच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती. खरं आहे का खोट? काहीतरी ऊस तोडे हात असते, वर हात करू ना, दाखवा ना. ही करुण कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची, करुण करुणा कहाणी नाही म्हणत, करुणा कहाणी तर वेगळीच आहे. मी फक्त करुण कहाणी म्हणतोय, करुण कहाणी. करुणा कहाणी तर रोज माझी माय माऊली, ती पहिली बायको आहे, पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे. त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही. भाऊ, तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं, राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना. कोणी काय बोलत नाही. वाळू बिंद आणि दहीफळे नावाचा एक कोणीतरी पी I शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरं आहे का खोटं एवढं सांगा. शिरसाळ्याची कामगिरी शिरसाळ्याचा दहीफळे पक्षाचं कार्यालय असल्यासारखा वागतो. प्रकाश दादा, तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे बाबा, माझा नाही ना, महबूब भाईचा नाही, मोहनचा नाही, तुझाच पक्ष आहे. असं वाढवा पक्ष, दहीफळे सारखे अनान पक्ष वाढा. अरे अख्ख्या तीनशे ट्रक दहीफळेच्या मार्गदर्शनाखाली, पाचशे ट्रक दहीफळेच्या मार्गात. इलेक्शन मध्ये कोणी काय बोललो, चुप बैठो नाही तर कोण कोटुंब खबर, दहीफळेच पिस्तूल लावतोय. अरे काय तरा, काय अवस्था कोणीकडे नेली. आणि तुम्ही गायरान जमीन सिरसाळ्याची अख्खीच्या अख्खी ढापली. अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती, सगळीच्या सगळी ढापली. आणि मार्केट कमिटीला आहेत ना, इथं असते ना सिरसाळ्याचे कोणीतरी, अरे उठून उभा राहा ना, मर्द असला तर उठून राहा, गणपत पाटलाचा मावस भाऊ असला तर उभं राहू नको. तर यांनी चौदाशे एकर गायरान जमीन हल्ली. सगळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हल्ली आणि कोण सोडलाय? अरे तुम्ही ओबीसी ओबीसी म्हणता, तिथं बंजारा समाजाचे लोक होते, बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडच घेतली. एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो, इलेक्शन संपलं की बाजाजो. बंजाऱ्यांची अर्धी स्मशानभूमी तुम्ही घेतली, बंजारा समाजाचं उठून लावलं, पारधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता. अरे या देशामध्ये, या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो, आम्ही सुद्धा मानतो, चालतो. त्या फुले बस करू का? फुले शाहू पारधी समाजाची घरं बुलडोजरनी तोडली. अजून बडे मिलिटरी मॅन बडे, हा तर वंजारी समाजाचा आहे ना, तुमच्या स्वतःच्या समाजाचा. त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हाकलून लावलं. बडे भागो, ते म्हणतात मी मिलिटरी मॅन आहे, मिलिटरी मॅन आहे. अरे मिलिटरी मॅनाबद्दल स्वाभिमान असावा लागतो. आमच्याकडे शहीदांच्या खाणी आहेत, शहीद सुभाष सानप, सोंडगे, वालेकर, किती नावं घ्यायची, भरपूर आहे.
सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये, वेळ जाईल म्हणून बोलत नाही. ग्रामपंचायतला नोंद असून बडेचं घर उपसून टाकलं, बडेचा व्यवसाय उचलून टाकला, त्याला जागा दिली नाही. आणि एकूण सहाशे भाट्यात तुमच्या शिरसाळ्यात ईट भाट्या सहाशे, त्यातल्या तीनशे बोगस आहेत, तीनशे, आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ आणि छोटा यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या. याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणार आहे मी, हे तिकडे जावा. निसार पट्टेदार, निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा. पंडितांना पडले, हा निवडून आला. एक महिन्यात टोकवाडीच्या तिथं ऍक्सिडेंट होऊन गेला. तिथले लोक काय म्हण